थोर स्वातंत्र्य सैनिक व कोपरगाव नगरपालिकेचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष स्वर्गीय माधवराव कचेश्वर पाटील आढाव तथा आप्पा यांच्या जयंती उत्सव निमित्ताने माधवबाग शेजारील नूतन नगरपालिकेच्या समोर स्वर्गीय माधवराव कचेश्वर पाटील आढाव यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन व आप्पांनी स्वतःच्या मालकीची जागा नगरपालिकेस दिलेली 3 एकर जागा त्यावर सामान्य नागरिकांना बहाल केली. त्या लक्ष्मीनगर वसाहतीच्या लक्ष्मीनगर कमानीचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते व महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. याप्रसंगी वैजापूर विधानसभाचे आमदार रमेश बोरनारे, माजी आमदार अशोकराव काळे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, अण्णासाहेब म्हस्के यांच्या धर्मपत्नी सुशीलताई म्हस्के, माजी नगराध्यक्ष पद्मकांत कुदळे, राष्ट्रीय दूध विकास बोर्डाचे संचालक राजेश परजणे, प्रसिद्ध उद्योजक कैलास ठोळे, महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, महानंदाचे माजी उपाध्यक्ष राजेंद्र जाधव, ज्योती पतसंस्थेचे अध्यक्ष तथा भारतीय दूरसंचार निगमचे संचालक रवी काका बोरावके आदींसह मान्यवर उपस्थित होते. स्वर्गीय माधवराव कचेश्वर आढाव पाटील यांच्या जयंतीची सुरुवात स्वर्गीय आप्पा आणि लक्ष्मीबाई यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजयराव आढाव यांनी केले.
कोपरगाव नगरीचे 15 वर्ष ते नगराध्यक्ष होते, 44 वर्ष ते त्या ठिकाणी नगरसेवक होते आणि त्यांच्या कार्यकाळात जी कामं या कोपरगाव शहरात झाली, आजही ती त्याची साक्ष आपण सर्वांना आहे. कोपरगाव सहकारी साखर कारखाना असो, संजीवनी सहकारी साखर कारखाना असो, तालुका विकास मंडळ असो, कोपरगाव विविध कार्यकर्ते म्हणजे जनते सोसायटी असो, मराठा पंच मंडळ असो, तालुका विकास मंडळ असो, अशा विविध कोपरगाव तालुका जिनिंग प्रेसिंग असो, अशा अनेक संस्थांवर, कोपरगाव पीपल्स बँक असो, अनेक संस्थांवर आपण संस्थापक म्हणून त्या ठिकाणी कार्य केलं. कोपरगाव शहरात आपल्याला ज्या काही मोठमोठ्या नगरपालिकेच्या इमारती दिसतात, प्रामुख्याने आता कोपरगाव नगर परिषदेची ज्या ठिकाणी कारभार चालतो ती नगरपालिका दवाखान्याची इमारत ही आप्पांच्या कार्यकाळात उभी राहिली. जुनं सार्वजनिक वाचनालयाची घड्याळाची इमारत आपण ज्याला म्हणायचो ती आप्पांच्या काळात उभी राहिली. कोपरगाव नगर परिषदेची इमारत, शिवाजी बाल उद्यान असेल छत्रपती शिवाजी महाराजांचं, शिवाजीनगरमधलं छत्रपती शिवाजी महाराज उद्यान असो, आता आपण जिथं भूमिपूजन केलं त्या माधव उद्यान असो, आपल्या सर्वांच्या श्रद्धेय स्थान मा जिजाऊ जिजामाता उद्यान असो, हे सर्व आप्पांच्या काळात झालेले आहे. असे एवढं मोठं काम आपण त्या ठिकाणी उभं केलं. जुन्या सायन्स कॉलेज जे बिल्डिंग आपण ओळखतो, आमच्या जन्माच्या आधीपासून त्या ठिकाणी सद्गुरू गंगागीर महाराजांची ज्या कॉलेजची स्थापना झाली त्यावेळेस कॉलेज स्थापायला आदरणीय काळे साहेब असतील, कोल्हे साहेब असतील, खासदार विखे पाटील असतील, या कॉलेजची स्थापना करण्याकरता जागा नव्हती. त्यावेळेस आपण त्या कॉलेजला जागा मिळवून दिली. त्याला आजही आपण जुनं सायन्स कॉलेज म्हणून ओळखतो. ती 5 एकराची जागा त्या ठिकाणी आहे. आजही त्या बिल्डिंग दिमागदार त्या ठिकाणी उभ्या आहेत. त्याच ठिकाणी गोरगरीब मुलांचे शिक्षण व्हावे याकरता आदरणीय आप्पांनी कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने माधवरावजी आढाव माध्यमिक व तांत्रिक विद्यालयाची त्या ठिकाणी उभारणी केली. साहेब, महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेनंतर नगर परिषदेचं जर कोणतं विद्यालय असेल तर ते आपलं माधवरावजी आढाव माध्यमिक व तांत्रिक विद्यालय आहे. असे
यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, आमदार रमेश बोरणारे, माजी आमदार अशोकराव काळे, बिपिनदादा कोल्हे, काकासाहेब कोयटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि त्यातून जो जिव्हाळा पिढ्यानपिढ्या निर्माण झाला, मला वाटतं स्वर्गीय आप्पांच्या बाबतीमध्ये त्यांनी त्या काळामध्ये ही जे मंदिरं, विकासाची मंदिरं कोपरगाव शहरात उभी केली, त्यातून त्यांनी अनेक लोकांशी त्यांचा जो स्नेह जोडला गेला व्यक्तिगत स्वरूपामध्ये, सामाजिक कामातून, अजूनही तो चिरंतन त्या स्मृती अजूनही आपल्या सगळ्यांच्या समोर जागृत आहे. या तालुक्याचं शहराचं नेतृत्व या अशा दिग्गज लोकांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की कोपरगावची जी काही एक प्रकारची जे व्यासपीठ आहे, हे किती मतभेद असले लोकांच्या मध्ये तरी विकासाच्या बाबतीमध्ये ही सगळी मंडळी एकत्र येऊन त्यांनी या शहराच्या तालुक्या संदर्भात विचार केलेला आहे. हे त्यांनी वेगळं वैशिष्ट्य म्हटलं पाहिजे. स्वर्गीय आप्पांचं जीवन हे एक समर्पित होतं, त्यांनी आपल्या व्यक्तीचा स्वार्थ कधी ठेवला नाही.
ठिकाणी खऱ्या अर्थाने मी स्वतःला भाग्य समजतो का खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्यांनी 44 वर्ष नगरपालिकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी सेवा देण्याचं काम केलं आणि त्याचा पुतळा खऱ्या अर्थाने या ठिकाणी भूमिपूजन प्रसंगी मला या ठिकाणी हजर राहता आलं. मी अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही, परंतु माझ्या अगोदर सन्माननीय बिपिन दादा बोलले, सन्माननीय अशोक दादा बोलले का एक वर्ष जरी माणूस नगरसेवक जर झाला तर त्याच्या डोक्यामध्ये जरा वेगळी हवा त्या ठिकाणी जाती. परंतु ज्यांनी स्वतःच्या 3 एकर मालकीची जमीन या ठिकाणी गोरगरिबांचे घर त्या ठिकाणी उभं राहावं यासाठी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी दिली, तर खऱ्या अर्थाने असा मोठ्या मनाचा दिलदार माणूस आणि त्याचा भव्य दिव्य पुतळा या ठिकाणी उभा राहतोय. मी अधिक वेळ घेणार नाही, परंतु मी वैजापूर तालुक्यामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी ठरवलं का माझ्या अगोदर जेवढे जेवढे सन्माननीय आमदार त्या ठिकाणी होऊन गेले त्याचं खऱ्या अर्थाने प्रत्येकाचं स्मारक बांधण्याचं काम प्रामुख्याने मी वैजापूरमध्ये त्या ठिकाणी स्वर्गीय विनायकरावांना जे मंत्री होऊन गेले त्यांच्या नावापासून त्या ठिकाणी मी सुरुवात केली आहे. आणि मी एवढंच सांगेल का हे स्मारक कशासाठी, आम्ही फक्त एवढंच म्हणणार आहे का माधव आप्पा तुमच्यासारखं 100% आम्हाला राजकीय लोकांना वागता येणार नाही, परंतु तुमच्यामधला 1% जरी गुण आमच्यामध्ये आत्मसात जर आम्हाला करता आला तर आम्ही स्वतःला त्या ठिकाणी भाग्य समजतो. आणि म्हणून या ठिकाणी मी आढाव पाटील परिवाराच्या वतीने एक मोठं काम, मोठं स्वप्न आणि मला निश्चित खात्री आहे का आमचे नेते सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असे माणसं आहे का मला थोड्या काळामध्ये त्यांचा त्या ठिकाणी अनुभव आला. एखादा काम जर विखे पाटील साहेबांनी हातात घेतलं तर ते तडीस नेल्याशिवाय विखे पाटील साहेब त्या ठिकाणी राहत नाही. आणि म्हणून निश्चित मी त्यांच्या वतीने आणि एक शासनाचा एक सदस्य, त्यांच्या हाताखाली काम करणारे एक सदस्य म्हणून तुम्हाला शब्द देतो का विखे पाटील साहेब त्यांच्याच कार्यकाळामध्ये हा पुतळा उभा करण्याचं काम त्या ठिकाणी हाती येतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वर्गीय माधवराव आप्पा हे असंच एक तेजस्वी व्यक्तिमत्व होतं. त्यामुळे आजचा हा दिवस केवळ त्यांच्या पुतळ्याचा भूमिपूजनाचा नाही, तर एका अखंड सेवाभावे आयुष्य जगलेल्या थोर व्यक्तीच्या कार्याचा आणि त्यांच्या पश्चात सन्मान करण्याचा दिवस आहे. आणि या कार्यक्रमाला मला उपस्थिती मिळाली त्याबद्दल मी आभारी आहे. आपल्या कुटुंबाची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळून कोपरगावच्या प्रगतीचा एक अविभाज्य भाग असलेले स्वर्गीय आप्पा निष्ठेने, संयमाने आणि सातत्याने जनतेच्या सेवेसाठी करणारं नेतृत्व होतं. पाणी पुरवठा, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य आणि नागरी सुविधांमध्ये केलेलं भरीव काम आजही कोपरगाव शहराला विकासाची दिशा देत आहे. त्याची कोपरगावच्या राजकारणामध्ये वेगळी ओळख होती. देशाचे स्वातंत्र्याचे वारे वाहत असताना मूळचा असलेला समाजभिमुख स्वभाव व देशभक्तीमुळे आप्पा तरुणपणे स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झाले. कोपरगाव शहरात लक्ष्मीनगर स्वर्गीय आप्पांच्या पत्नीच्या नावाने ओळखलं जातो. आप्पांच्या परोपकारी वृत्तीमुळे माधवराव आढाव हे नाव कोपरगावच्या जनतेच्या हृदयात कायम कोरले गेले आहे. आपण त्यांच्या विचारांचा आणि कार्याला स्मरण करून आजच्या पिढीला प्रेरणा देणारे काम केले पाहिजे. माधवबाग येथील सर्व आप्पांचा पुतळा पुढील पिढ्यांना आदर्शाचा मार्ग दाखवत राहील आणि त्यांच्या समाजकार्याचा सुगंध नेहमी दरवळत राहील. त्यांच्या समाजकार्यात स्मरण करत त्यांच्या स्मृतीत विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुतळ्याच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या आजच्या कार्यक्रमाचे ज्यांच्या हस्ते शुभ हस्ते आपलं भूमिपूजन झालेले आहे, माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री माननीय अण्णासाहेब शिंदे साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार अशोकदादा काळे साहेब, वैजापूरचे आपले आमदार माननीय बोरनारे सर, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौभाग्यवती शालिनीताई विखे, त्याचप्रमाणे आमचे दुसरे ज्येष्ठ नेते राजेंद्र बापू जाधव, त्याचप्रमाणे पद्माकर भाऊ कुदळे, आमचे महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, आमचे दुसरे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक रवी काका बोरावके, सर्व आढाव कुटुंबातील सगळे ज्येष्ठ थोर युवक सगळे उपस्थित बंधू आणि भगिनी. खरं पाहिलं तर हा कार्यक्रम अनेक वर्षापासूनचे विजयराव गोरक्षनाथ पाटील आढाव यांचं एक स्वप्न होतं की आप्पांचा पुतळा या ठिकाणी झाला पाहिजे आणि अनेक अडचणींना अनेक वर्षापासून अनेक अडचणींवरती मात करत करत तर त्यांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू आले की किती अडचणी त्याला त्या ठिकाणी येतात ते अनुभवले त्यांनी आणि आज त्याचं प्रत्यक्षात भूमिपूजन त्या ठिकाणी झालेलं आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, आप्पा एक मितभाषी, म्हणजे कधीच त्यांचं बोलणं जे होतं एकदम हळूवार आणि कधीच कोणावरती चिडलेले आपल्याला पाहायला मिळत. आप्पांचं रुटीन होतं, जरी ते इतके वर्ष नगराध्यक्ष नगरसेवक राहिले तरी स्वतः ते भाजी मार्केटमध्ये जाणार, भाजी खरेदी करणार, ते अर्धा पाऊण किलो सफरचंद फळं त्या ठिकाणी चौकामध्ये, बिरोबा चौकामध्ये येणार, तिथं ते फळं घेणार.
आणि रस्त्यामध्ये जो भेटेल त्याला त्या ठिकाणी त्यांच्या पिशवीतच शिक्के असायचे. जाता येता रस्त्यामध्ये कोणी भेटलं, माझं काम आप्पा असेल, पाहू लगेच तिथंच कुठंतरी त्या टेबलावरती, एखाद्या टेबलावरती ते ठेवणार, शिक्का मारणार, सही करून देणार, वाचणार सुद्धा नाही. तिथं त्या लोकांवरती त्यांचा त्या काळामध्ये आणि लोकांचाही त्यांच्या संदर्भामध्ये एवढा विश्वास होता की चुकीचा कधी लोकांनी कागद सुद्धा आणला नाही आणि आपण सुद्धा कधी तो कागद वाचला नाही. अशा पद्धतीने एक अटूट नातं सर्वसामान्य नगरपालिकेतल्या सगळ्यात शेवटच्या कर्मचाऱ्यापासून तर संपूर्ण गावातल्या सगळ्यात मोठ्या व्यक्तीपर्यंत एक वेगळं नातं आप्पाचं त्या ठिकाणी होतं. प्रत्येकाला नावानिशी ओळखणार आहे आप्पा त्या ठिकाणी होते आणि एक वेगळी दिशा देण्याचं काम त्यांनी केलं. स्वातंत्र्य सैनिक म्हणून ती भूमिका त्यांनी बजावली, पण स्वातंत्र्यानंतर सुद्धा त्यांनी जे काही त्याग केला, मग ते लक्ष्मीनगरची जागा असत, स्वतःची जागा त्या ठिकाणी दिली, या अशा अनेक गोष्टी आता विजयरावने सांगितल्या, परत त्या मी काही सांगणार नाही. याच्या गोष्टी त्यांनी केल्या आणि एक आदर्श निर्माण त्यांनी त्या ठिकाणी केला. खरं पाहिलं तर अण्णासाहेब त्यावेळेस मंत्री झाले. अण्णासाहेब पाटबंधारे मंत्री झाल्यानंतर इथं कोपरगावला काय काय गरजा लागायच्या त्यावेळेस अण्णासाहेबांना ते सांगितलं जायचं. आमचे जगुनाना त्यावेळेस खूप ऍक्टिव्ह होते. जगुनाना जायचे, जगुनाना तिकडे जायचे आणि सांगायचे की आम्हाला कोपरगावला पाहिजे. अण्णासाहेब म्हणायचे बरं ठीक आहे. आणि खासदार साहेब होते त्यावेळेस बाळासाहेब विखे साहेब, त्यावेळेस बरं देऊन टाका. आणि त्या निमित्ताने कोपरगावला ज्या ज्या नगरपालिकेच्या साठी ज्या काही सुविधा लागत असतील त्या अण्णासाहेबांनी, आणि आणखी अण्णासाहेब सुद्धा मीच भाषी, कधीच काही फार कधी लवकर म्हणजे पुढे कोणावरती रागवणार नाही. आणि माझा अण्णासाहेबांचा खूप संपर्क आला, कारण की सगळ्यात जास्त कार्यक्रम अण्णासाहेबांनी मीच केले. म्हणजे सगळे त्या राहता त्या परिसरामध्ये जवळजवळ शिर्डी नगरपालिकेची पहिली पाणी पुरवठा योजना असेल, दोराळ्याची पाणी पुरवठा असेल, रामपूरवाडीची पाणी पुरवठा असेल, त्याच्यानंतर तांदुळखीची पाणी पुरवठा असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या अण्णासाहेबांनी आम्ही त्यावेळेस एकत्रित त्या सगळ्या उद्घाटन त्या ठिकाणी केलेलं होतं. त्यामुळे मलाही खूप आदर वाटायचा. म्हणजे अण्णासाहेबांचे मामा होते आस्तगावचे गव्हाणे साहेब, तिथं साधं त्या काळामध्ये प्यायला पाणी नव्हतं. अण्णासाहेब म्हटले बा आपल्याला इथं काहीतरी स्कीम करावं लागेल, तर त्यावेळेस बोर घेऊन बोरवरती पहिली स्कीम त्या ठिकाणी राबवली गेली होती. आणि त्यावेळेस मला खासदार साहेबांनी कौतुक केलं. खासदार साहेबांनी, अरे त्या बरडावरती पाणी लागत नाही म्हणे. आम्ही म्हटलं जास्ती आपण 400-450 फूट त्यावेळेस बोर घेतलं आणि त्याला मोटर टाकून त्या ठिकाणी पाणी योजना त्या ठिकाणी केली. सांगायचं की अण्णासाहेब बारकाईने त्या ठिकाणी लक्ष देतात. आता आपले नामदार साहेब सुद्धा तेवढंच बारकाईने लक्ष देत नाही. म्हणजे मी त्यांना सांगितलं की आपला सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे आता पाण्याचा, त्यामुळे मी आता त्याच्यामध्येच लक्ष घातलेलं आहे संपूर्ण, की आपला गोदावरी उजव्या आणि डाव्या कॅनलचा आणि निळवंडेच्या आणि त्या सगळ्या प्रश्नाचा पाण्याचा प्रश्न आहे. आमची मग अशी चर्चा चालली होती, त्यांनी सांगितलं हे सगळे प्रश्न मी सोडवणार. मला आनंद वाटतो की आज आपल्याला आपल्या नेतृत्वाकडं हेच ती सत्ता आलेली, जो अनेक वर्षापासून आपल्या सगळ्या नेत्यांनी जे स्वप्न पाहिलं की ह्या पाण्याचा प्रश्न आपला जो जटिल होत चाललेला आहे, हा जटिल होत चाललेला प्रश्न हा नक्की आता आपल्याला संधी मिळाली आहे नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या रूपाने की हा पाण्याचा प्रश्न आपल्याला, कारण की गोदावरीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा सगळा प्रश्न निर्माण झाला होता की हा पहिल्यांदा कैलासवासी सातभाई त्यावेळेस नगराध्यक्ष होते त्यांचे होते आणि कोपरगावला पाणी पुरवठा ही सातबाईंच्या मार्फत राबवली जात होती आणि वीज पुरवठा सुद्धा सातबाईंच्याच मार्फत त्या ठिकाणी होता आणि ते त्यावेळेस नगराध्यक्ष झालेले होते. पण कोपरगावचं दुर्दैव की गोदावरी नदीचं पाणी जे होतं ते त्या सगळ्यात TDS सगळ्यात जास्ती असल्यामुळं लोकांना सगळे पोटाचे विकार त्या ठिकाणी होत होते. आणि म्हणून मग त्यावेळेस कैलासवासी फुले साहेबांनी येसगावला जमिनी देऊन तळे त्या ठिकाणी केले आणि पहिली पाणी पुरवठा योजना त्या ठिकाणी अंमलात आणली. त्यावेळेस माधवराव आप्पा असतील, काय सातभाई साहेब असतील, हे सगळ्या त्यावेळेसच्या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्यांनी की आज चांगला आनंदाचा क्षण. मला वाटतं की आज तो प्रश्न बराचसा मिटलेला आहे, पण आज शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न, शेतीचा पाण्याचा प्रश्न हा जटिल झालेला आहे. कारण की आप्पांनी जे स्वप्न पाहिलं की लक्ष्मीनगर जसं वसवली, कोपरगावला एक अनेक वेगवेगळ्या वसाहती त्या ठिकाणी आप्पांनी त्या ठिकाणी केल्या आणि ते करत असताना आप्पाचं एक निस्वार्थीपणाने की आपल्या कोपरगावचा विकास झाला पाहिजे. मला वाटत नाही कोणत्याच नगर अशा इतक्या वर्ष 44 वर्ष नगरसेवक आणि इतके वर्ष नगराध्यक्ष राहिलेल्या माणसाचं आज आपण जर कधी नातवांना पाहिलं त्यांना दुकान कुठे टाकायला जागा नाहीये आणि इतक्या वर्ष पुतळ्याच्यासाठी त्यांना जे भांडण करावं लागलं तर त्यांचा प्रामाणिकपणा त्याच्यातून दिसून येतो.
हा जो पुतळ्याला इतके वर्ष लागले आणि जी जागा मिळायला सुद्धा इतक्या अडचणी निर्माण झाल्या, पण मला वाटतं की दोघंही अध्यक्ष आणि आजचे उद्घाटक हे संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावरती मी टाकतो की त्यांनी हे पुतळ्याची पूर्तता संपूर्ण करणे गरजेचं त्या ठिकाणी. कारण की आज आपण आल्या अध्यक्ष साहेब आणि उद्घाटक साहेब, ही जबाबदारी तुमच्यावरती. आता पुतळा पूर्ण होऊन त्याची परत उद्घाटन करण्याला तुम्ही दोघंच असले पाहिजे, अशी आमची कोपरगावकरांची या ठिकाणी सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही इथं पुन्हा या पुतळ्याचं संपूर्ण पुतळ्याचं उद्घाटन करायला असा सोहळा त्या ठिकाणी दिमागदार सोहळा, याच्यापेक्षा मोठा सोहळा आपण या ठिकाणी घ्यायला पाहिजे सगळ्या नातेवाईकांचं. कारण की आढाव कुटुंबाचे संबंध सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि प्रत्येकाला एक आप्पांच्या बद्दल वेगळी आपुलकी त्या ठिकाणी होते. आणि आप्पांच्या बद्दल कारण की मी सांगितलं, आप्पा कधीच कोणावरती रागवले नाही, स्मित हास्य आणि बोलायला एकदम हळू, म्हणजे आप्पाच्या ऐकायला कानाला जाऊन ऐकावं लागायचं का काय काय म्हणलं आप्पा काय बोलले, आणि इतक्या हळू आवाजामध्ये त्या ठिकाणी आप्पा त्या ठिकाणी बोलायचे. एक अशा माणसाचं आज ज्यांनी कोपरगावच्यासाठी शहराच्यासाठी एवढं मोठं योगदान केलं आणि कोल्हे साहेब असतील, माननीय काळे साहेब असतील, या दोघांच्याही बरोबर आप्पांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन त्यांना त्या ठिकाणी केलं. असे जे एक थोर स्वातंत्र्य सेनानी त्यांच्या पुतळ्याचा आज भूमिपूजनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. हा वेगळा प्रसंग आहे. आढाव कुटुंबियाबरोबर कोपरगावच्या नगरवासी, कोपरगाव नगरवासियांना सुद्धा एक आनंदाचा क्षण या ठिकाणी मी समजतो की ज्या अनेक वर्षापासून जे स्वप्न कोपरगाव शहरातील लोकांनी त्या ठिकाणी पाहिलं होतं त्याची आज सुरुवात या ठिकाणी झालेली आणि त्याची पूर्तता सुद्धा आपल्या हातून हो अशीच मी अपेक्षा या ठिकाणी साईबाबा चरणी करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद.
आप्पांचा जो ड्रायव्हर होता डिगू, त्याला पाहिजे तरी आम्हाला भीती वाटायची. आप्पांचा दरवाजा काही साहेब वेगळाच होता. आणि नगरसेवकांच्या बाबतीत मी सांगू इच्छितो साहेब, एखादा नगरसेवक एक टर्म नगरसेवक झाला की तो पुढच्या टर्मला कोट्याधीश होऊन जातो. तर 44 वर्ष नगरसेवक राहून सुद्धा आप्पांच्या वस्तीवरच्या घराचे पत्रे सुद्धा बदलले गेले नाही. हा प्रामाणिकपणा आप्पांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जपला, टिकवला. अशा या आप्पांना या पुतळ्याच्या निमित्तानं कोपरगावकरांना ऋण व्यक्त करण्याची संधी या निमित्ताने निश्चितपणे मिळणार आहे. साहेब, आढाव कुटुंब जे आहे याचं आणि कोपरगावचं एक अतूट नातं आहे. केवळ माधवराव आप्पाच नव्हे, आम्हाला आठवतात सखाराम पाटील आढाव, आम्हाला आठवतात रंगनाथ पाटील आढाव, निवृत्ती पाटील आढाव, किसनराव आढाव, रावसाहेब आढाव, भाळू पाटील आढाव, जयराम पाटील आढाव, या सगळ्या आढाव कुटुंबियांचं कोपरगावशी एक अतूट नातं होतं. आणि या सगळ्यांचे मुख्य असलेले आप्पा, त्यांचे सगळे कुटुंबीय या ठिकाणी हजर आहेत. केवळ आढाव कुटुंबियांच्याच नव्हे तर कोपरगावच्या आयुष्यातला एक अतिशय महत्त्वपूर्ण हा प्रसंग आहे. मी खरं तर आढाव कुटुंबियांना धन्यवाद देईन की कोपरगावकरांना आप्पांचे ऋण व्यक्त करण्याची संधी या निमित्ताने मिळाली. परंतु कोपरगावकरांना मी आणखी एक विनंती करीन की हा आप्पांचा पुतळा होतोय, याच्यात केवळ नगरपालिकेचा सहभाग नसावा. आप्पांचा केवळ पुतळा उभारून चालणार नाही, आप्पांचं स्मारक त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि हे स्मारक लोकसहभागातून झालं पाहिजे. त्याच्यात आमदारांचा समावेश असावा, खासदारांचा समावेश असावा, विखे पाटीलचा सहभाग देखीलच, पण अशा प्रकारचं स्मारक उभारावं की ते कोपरगावलाच नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला मार्गदर्शक, प्रेरणादायी असं ठरेल. अशा प्रकारची विनंती कोपरगावकरांच्या वतीने मी करतो. आढाव कुटुंबियाविषयी एकच माझी आठवण सांगू इच्छितो, ती मी माझ्या आयुष्यभर लक्षात राहिलेली आहे. माझ्या चुलत्यांचे ओंकारप्पा खंडाप्पा कोयटेंचे अतिक्रमण होऊ नये म्हणून त्यांनी काही प्लॉट माधवराव आप्पांच्या आणि सखाराम बाळाजी पाटलांच्या नावावर केलेले होते. आणि माझे चुलते ज्यावेळेस वारले त्यावेळेस आमच्या चुलतींना घेऊन आप्पांकडे जायचं कसं, त्यांना म्हणायचं कसं हे आमचे प्लॉट आहेत. मी आपल्या सखाराम दादांकडे गेलो, शेजारी दोघा गावांचे घरं, सखाराम दादांना अडचण सांगितली, आमच्या चुलतींना घेऊन गेलो की असे असे प्लॉट तुमच्या नावावर आमच्या चुलत्यांनी केलेले आहेत, ते आम्हाला परत देता का? सखाराम पाटील चिडले, तुमचे प्लॉट आहेत, तुम्हाला आम्ही ताबडतोब परत देणार. आणि माणसाला पाठवलं, त्या माधवला बोलवून घ्यावे ताबडतोब. माधवराव आप्पांना सुद्धा सखाराम पाटलांनी बोलवलं आणि या दोघांनी कोणताही पुरावा नसताना ते प्लॉट पुन्हा आमच्या नावावर करून दिले, आम्हाला हस्तांतर करून दिले. हा प्रामाणिकपणा आढाव कुटुंबियांच्या खानदानामध्ये आहे, याचाही मुद्दा उल्लेख करावा असं वाटतो. आता ही आढाव कुटुंबियांची परंपरा, विजय आढाव असो, विकास आढाव असो, गणेश असो, मंदार असो, ही सगळी तरुण पिढी पुढे चालवत आहे. असा आप्पांचा आणि आढाव कुटुंबियांचा वारसा या त्यांच्या पुढच्या पिढीने अविरतपणे चालू ठेवावा असं कोपरगावकरांच्या वतीने त्यांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, धन्यवाद.
या प्रसंगी शहरातील व्यापारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, आजी माजी नगरसेवक, विविध संस्थेचे पदाधिकारी, सदस्य, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजसेवक, नागरिक व स्वर्गीय आप्पांच्या समवेत कार्य करणारे कार्यकर्ते व स्वर्गीय आप्पांना मार्गदर्शक मानणारे व स्वर्गीय आप्पांना मार्गदर्शक मानणारे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र कोयटे तर आभार प्रसाद बाळासाहेब आढाव यांनी मानले आहेत. संपादक अजय विघे, Samrat News, कोपरगाव.